जय हिंद मित्रांनो, प्रतिशोध SM classes मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की घनमूळ कसं काढायचं, तर हे आज आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्हाला 1 ते 10 पर्यंत घनपाठ असणं आवश्यक आहे किंवा माहित असणं गरजेचं आहे. बघा, 1चा घन हा 1 येतो, 2चा घन हा 8 येतो, 3चा घन हा 27 येतो, 4चा घन हा 64 येतो, 5चा घन हा 125 येतो, 6चा घन हा 216 येतो, 7चा घन हा 343 येतो, 8चा घन हा 512 येतो, 9चा घन 729 येतो, 10चा घन हा 1000 येतो. तर आपल्याला वर्गमूळ काढण्यापेक्षा घनमूळ काढणं हे अगदी सोपं आहे आणि आपण एका सोप्या काही सेकंदात आपण उत्तर झटकन काढायचे. एकदम ट्रिक्स सोपी आहे, फक्त सर्वांनी नीट लक्ष द्या. तर बघा, मी एक उदाहरण घेतो. बघा, उदाहरण काय घेतलंय बघा, बघा वर्गमुळात 17,576 घेतले. तर ह्याचं काय करायचं, या शेवटच्या 3 अंकांचा एक गट बनवायचा आणि राहिलेल्या 2 अंकांचा एक गट बनवायचा. अशी आता हे 576, आता 576च्या एकक स्थानी कुठला अंक आहे तर 6 अंक आहे. अशी कुठली घनसंख्या आहे की तिचा घन केल्यानंतर तिच्या एकक स्थानी 6 येतं. तर 1 ते 10 पर्यंत बघायचं की कोणत्या संख्येच्या एकक स्थानी ही 6 अंक आलाय. बघा, 6चा घन किती आलाय तर 216, म्हणजे एकक स्थानचा अंक मिळाला आपल्याला 6. आता राहिली कुठली संख्या 17. अशी कोणती घनसंख्या आहे जी 17 पेक्षा लहान आहे? 17 पेक्षा आपल्याला मोठी नको, 17 पेक्षा लहान पाहिजे. मग 2चा घन किती येतो तर 8 येतो आणि 3चा घन हा 27 आहे. मग 27 17 पेक्षा मोठा आहे, पण त्याच्या अलीकडली घ्यायची आपल्याला. 17 पेक्षा लहान संख्या कुठली आली तर 2चा घन 8, तर त्याचा घन घ्यायचा नाही तर ती संख्या घ्यायची 2 संख्या घ्यायची. म्हणजे 26चा घन किती आला 17,576 आणि 17,576चं घनमूळ आलं 26. बघा, घनमुळात 1728 दिले. बघा, घनमुळात 1728 दिलेला आहे. तर बघा, या ठिकाणी शेवटचे 3 अंक घ्यायचे आपल्याला. अशी कोणती घनसंख्या आहे 1 ते 10 पर्यंत की जिच्या एकक स्थानी 8 हा अंक येतो? पाहू शकता तुम्ही कुठं आलेला आहे 8, तर 2 या ठिकाणी आले. म्हणजे एकक स्थानचा अंक किती भेटला आपल्याला 2 भेटला. आता हा बघायचा 1चा, अशी कोणती घनसंख्या आहे की जी 1 पेक्षा लहान पाहिजे आपल्याला आणि मोठी सुद्धा नको, तर त्या ठिकाणी एकच घ्यायचा. म्हणजे 12चा घन किती येणार आहे तर 1728 आणि 1728 वर्ग घनमूळ किती येणार आहे तर 12 येणार आहे.
बघा पुढची संख्या काय विचारली, घनमुळात किती आले 2,50,047 ही संख्या आलेली आहे. करा विभागणी करा. हे तीन संख्यांची मी एक गट बनवला आणि ह्या तीन संख्यांचा एक गट बनवला. बघा 0 47 अशी कोणती घनसंख्या आहे 1 ते 10 पर्यंत जिच्या एकक स्थानी 7 हा अंक येतो. बघायचं मग इथून कुठे येतोय 7 हा अंक, तर 3 आलं. 3च्या एकक स्थानी किती येतोय 7, मग 3 हा एकक स्थानचा अंक आला 3. आता 250, 250 आलं. आता पुढे बघा अशी कोणती घनसंख्या आहे 250 पेक्षा लहान आहे, जवळची 250 पेक्षा काय आहे लहान आहे, 250 पेक्षा आपल्याला मोठी नको. मग 250 पेक्षा जर मोठी म्हणलं तर 343 आणि 250 पेक्षा लहान म्हणलं तर 216 आहे. म्हणजे 216चा किती येतोय घनमूळ किती येतोय तर 6 येतोय. म्हणजे 63चा काय आला, 63चा घन किती आला तर 2,50,047 आला. 2,50,047 घनमूळ किती येतं तर 63. विचारलाय 6,58,503 या संख्येचा आपल्याला काय करायचंय घनमूळ शोधायचं. मग करा, ह्या संख्येचा तीन संख्येचा एक गट तयार केला, या तीन संख्येचा एक गट तयार केला. आता अशी 1 ते 10 पर्यंत अशी कोणती घनसंख्या आहे की तिच्या एकक स्थानी 3 येतं. पाहू शकता तुम्ही 3 कुठं आले तर या ठिकाणी आले 343 आलं, म्हणजेच एकक स्थानचा अंक आपल्याला भेटला तो म्हणजे 7. आता 658 अशी कोणती घनसंख्या आहे जी 658 पेक्षा लहान आहे, 658 पेक्षा मोठी नको आपल्याला, 658 पेक्षा लहान आणि जवळची संख्या बघायची. मग 658 बघा, 658 नंतर जर घेतलं तर 729 ही 9 ही मोठी संख्या होती आणि लहान संख्या म्हणलं तर 8चा घन किती येतो तर 512 येतो. मग ती 8 संख्या घ्यायची, म्हणजे 87चा घन किती आहे तर 6,58,503 हा आहे. इतक्या सोप्या पद्धतीत घनमूळ काढण्याची पद्धत इतकी सोपी आहे की तुम्ही काही सेकंदामध्ये त्याचं उत्तर काढू शकता. आणि अशाच आपले व्हिडिओ बघत राहा. चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.